नमस्कार शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा मॅसेज आहे. पुढील 2 दिवस कोणत्या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये अहमदनगर, कोल्हापूर, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. तसेच मराठवाड्यातील उस्मानाबाद, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, बीड, लातूर, हिंगोली या जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. तसेच विदर्भामध्ये बघायला गेलो तर अकोला, अमरावती, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, बुलढाणा, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम या जिल्ह्यामध्ये मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. खानदेश भागाकडे बघायला गेलो तर जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक या भागात जोरदार वारेसह पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. कोकणमध्ये ठाणे, पालघर, मुंबई शहर, उपनगर तसेच रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये देखील वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यामधून बघता ते कमेंट करून नक्की कळवा. संपूर्ण राज्याचा विचार केला तर विदर्भामध्ये पावसाचा जोर हा जास्त असणार आहे. मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतो. त्या अगोदर आपण या चॅनलवर हवामान अपडेट देत असतो. तुम्हाला जर पुढील हवामान काय असेल ते जाणून घ्यायचे असेल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.